पण कसं आहे?
सत्तर रुपये.
एक पण
चार दोनशे लावायचे त्याला. हा.
पाच पण घेते. पाच पाच घेते.
हा, पाच गण घ्यायचे. सात पाच पस्तीस, साडेतीनशे रुपये होते.
अरे ते सामान घ्यायचं बाळाचं एक कापड.
मी घेतो. हा मकर संक्रांत सण आहे. स- या माझं नाव विष्णू गोरख कुंभार, म राहणार मोहोळ, कुंभारखाने.
नाव सांगा अगोदर, नाव.
हा सण मकर संक्रांत हा महिलांसाठी ओसण्यासाठी एक गाडगी तयार करणारा मी आहे. अ, कुंभारखानीमध्ये येथे तयार करतो आणि याला चांगला प्रतिसाद आहे. व्यवस्थित अ, सर्व माल ग्राहकांना मिळेल एवढा तयार करून त्यांना विकला जातो आणि हा माल सर्व मी कुंभारखानीमध्ये येथे मोहोळमध्येच केला जातो हा. आणि काही माल कमी पडतो तरी ते आंध्रावरून सोलापूरला येतो. सोलापूरचा डीलर आहे, तिथून थोडासा इकडून मागवला जातो आणि त्याची विक्री केली जाते आणि त्याचे दरही योग्य दरामध्ये घेतले जातात.
महिलांचा प्रतिसाद कसा आहे?
हां, महिलांचा प्रतिसाद चांगला आहे.
महिलांचा प्रतिसाद कसा?
कालपर्यंत नव्हता, पण आज आज.